घडलं होतं?
रात्री साडेनऊच्या ठिकाणावर मी नामदेवनगर इथं सभा, गौतमनगर इथं सभा घेत होतो. मी सब मला फोन आला की बाबाजानीने दोन तीनशे लोक घेऊन, दोन तीनशे गुंडे परवर्तीचे लोक जे तडीपार लोक आहेत ते घेऊन माझ्या घरावर हल्ला केला. जेव्हा मी आलो तेव्हा त्यांना सांगितलं की पी आय साहेबाला, पी आय साहेब पण आले, पी आय साहेबांना जिकडं तिकडं केला. त्याच्यानंतर अजून अर्ध्या घंट्यानं दोन माझे पलीकडं माझे भा लहान भावाचं घर आहे, ते घरामध्ये इकडं आम्ही सगळे थांबले ना असताना कार्यकर्ते ते घरावर येऊन हल्ला केला, तिकडं दगडफेक केली. आणि तेच लोक मग जेव्हा पोलीस आली आणि जेव्हा आमचे कार्यकर्ते काय आले तर पडू लागले होते. पडू लागले असताना ते काय पडले, काय नालीत पडले, काय मोटरसायकलवर पडले, दोन तीनशे लोकांना जाणून पुर बुजून हितपुरस्कार हल्ला केला आणि गावाचं वातावरण खराब करण्यासाठी सगळी गोष्टी का म्हणून गावाची परिस्थिती अशी आहे, ऐंशी टक्के लोक शिवसेनाच्या बाजूला झालेले आहे. का म्हणून जे डेव्हलपमेंट आम्ही तीन वर्ष केलं त्याच्या बाजूला सगळे झालेले आहे. त्याच्यासाठी निवडणूक त्यांच्या पायाखालची जमीन जमीन सरकलेली आहे, निवडणूकमध्ये बाहेर पडलेले आहे ते, त्याच्यामुळे सगळं कट कटस्थानी केलेलं आहे. अनेक निवडणूकमध्ये बाबाजानीनं हेच प्रकारचं कटस्थानी करून निवडणूक जिंकलेले आहे, पण आताही ते चालणार नाही. निवडणूक जनताना हातात घेतलेली आहे, त्याच्यामुळे सगळा हितपुरस्कार केलेला आहे.
बाबाजानी म्हणतात की तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या ह्याच्या बैठकीवर हल्ला केला म्हणून.
बाबाजानीची इथं बैठक बी नाही आणि माझे शिवसेना भवनवर बी हल्ला झाला. माझे नगरसेवक जे उमेदवार आहे पा पाच नंबरचे अब्रार अन्सारी, त्याच्या घरावर हल्ला केला, माझ्या घरावर हल्ला केला. बाबाजानीला बाबाजानीचा घर फकराबादमध्ये आहे, इथं बाबाजानीचा घर नाही आहे. हितपुरस्कार हे बाबाजानीनं सगळे गोष्ट काढून आणलेली आहे आणि हे सगळे एस पी साहेबाला बी कळलेलं आहे. आमचे पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबाला आम्ही सगळे गोष्टी सांगितले, सगळे व्हिडिओ पाठविले. एस पी साहेब स्वतः पाहणी केली, पी आय साहेबांना पाहणी केली, ॲडिशनल एस पी साहेबांना पाहणी केली आणि सगळ्याच गोष्टी त्यांच्या लक्षात आलेल्या आहेत. त्यांनी पण प्रशासनानं पण चांगली निर्णय रात्री घेतला, चांगला प्रशासनानं चांगला बंदोबस्त लावला होता आणि हितपुरस्कार बाबाजानीने हे सगळे गोष्टी केलेले. माझ्या घरावर येऊन हल्ला करायची, माझ्या शिवसेना भवनवर हल्ला करायची, हे सगळे व्हिडिओ आहे माझ्याकडे, सगळे एव्हिडन्स आहे माझ्याकडे, एव्हिडन्स सहित बोलायलो. माझे माझे नगरसेवक अब्रार अन्सारीचे इथं घरला करायचं, त्याच्या घरी दगडफेक करायची, हे सगळं हितपुरस्कार निवडणूकमध्ये बाबाजानी करत आहे. पण शंभर टक्के जनतानं आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. दोन तारखेला जनता आम्हालाच मतदान करणार आहे, तीन तारखेला निकाल आमचेच बाजूने आहे.
कशामुळे केलं हे असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी गंभीर.
हे बाबाजानीनं अनेक वर्षाचा इतिहास आहे. दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये पी आर शिंदे जे होते विधानसभाच्या निवडणुकीमध्ये त्याच्या घरी जाऊन हल्ला केला, रईस अन्सारीच्या घरी जाऊन हल्ला केला मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळा मध्ये. त्याच्यानंतर दिवाण जे होते कर्मचारी त्याच्यावर हल्ला केला. आम्ही नगरपालिकामध्ये गोरगरिबा घरकुलचे पैसे देत होते, ते कदम म्हणून सीओ होते, त्यांच्यावर हल्ला केला. बाबाजानीची परवडती आहे, त्यांच्या कुटुंबावर बावन्न गुन्हे, बावन्न एफ आर त्यांच्या कुटुंबावर आहे, त्याच्या मुलावर बावन्न आहे, त्याच्यावर बावन्न आहे, त्याच्यामध्ये दोन तडीपार लोक आहे. हितपुरस्कार गावाचं वातावरण आमच्या बाजूने असताना आम्ही जे निवडणूकला समोर जाते विकासाचे जोरावर, आणि एकनाथ शिंदे साहेब जे नगर विकास मंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, आणि मेघना बोर्डीकर जे पालकमंत्री आहे, युताना शिवसेना भाजपची जी युती आहे जे आम्ही काम करायलो शिवसेना भाजपच्या युतीनं, त्यांना माहिती आहे की शंभर टक्के आमचा नगराध्यक्ष नगरसेवक निवडून येणार आहे. त्यामुळं वातावरण खराब करायचं गावाचा, कारण ऐंशी टक्के लोक आमच्या बाजूने झालेले. स्वतः बाबाजींनी सत्तर वर्षे वय असताना लहान पोराला घेऊन माझ्या घरावर हल्ला करते, माझ्या शिवसेना भवनावर हल्ला करते, माझ्या नगरसेवकच्या घरी हल्ला करते. जे ह्यांची गोष्टी, यांचे पायाखालची जमीन सरकलेली आहे. शंभर टक्के लोक आता आमच्या बाजूने आहे, त्यांना माहिती आहे. ऐंशी टक्के मतदान शिवसेनाला होणार आहे, त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांची पायाखालची जमीन सरकलेली आहे. येणाऱ्या दोन तारखेला शंभर टक्के लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि तीन तारखेला निकाल आमच्या बाजूला होतील.
त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत की तुम्ही लाटा काठ्या कुऱ्हाडीने त्यांच्या लोकांना मारहाण केली.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, माझ्याकडे व्हिडिओ, माझ्या घरावर येऊन हल्ला केला, माझे शिवसेना भवनावर हल्ला केला आणि माझे सगळे गोष्टी जे आहे माझे नगरसेवकच्या घरी हल्ला केला. दोनशे लोक त्याच्या रोडवर राज रोज घुमत होते. सगळे गोष्टी एव्हिडन्स माझ्याकडे, व्हिडिओ माझ्याकडे, आणि माझ्या घरा येऊन हल्ला केला आणि माझे घरावर दगडफेक केली. हे सगळ्याला माहिती आहे. माझ्याकडे सगळे व्हिडिओ आहे. मी सगळे व्हिडिओ पक्ष प्रमुखला बी पाठविले, सगळे व्हिडिओ मेघनाताई बुर्डीकर ताईला पाठविले, सगळे व्हिडिओ मी विधानसभा अध्यक्षला पाठविले, सगळे मी एस पी साहेबापर्यंत बी ते व्हिडिओ गेले. एस पी साहेबांना स्वतः पाहणी केली. आमचा कोणता माणूस फखराबादमध्ये गेला नाही, बाबाजानीच्या घरी गेले नाही, बाबाजानीच्या कार्यालयावर गेला नाही. बाबाजानीचा इतिहास आहे, पंचवीस वर्ष हेच प्रवृत्ती त्यांनी घेऊन असेच प्रवृत्ती वागून त्यांनी त्याच्यावर केसेस आहे. माझा रेकॉर्ड बघा, माझ्यावर कोणची कोणावर हल्ला केलेली के एखादी केस आहे का बघा. बाबाजानीवर दहा केस निघणार, अठरा सिटी दहा आहे बाबाजानीवर, बावन्न केसेस आहे बाबाजानीवर. हे हेच प्रवृत्तीचा माणूस आहे आणि असेच टॅक्टिक वापरून तिने निवडणूक जिंकलेला, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून. पण आता मी मुस्लिम आहे, ते मुस्लिम आहे, काय जातीवाद करणार आहे तुम्ही? नामदेव नगरमध्ये तुम्ही जाऊन नामदेव नगरचे समोर कचरा टाकला. पस्तीस वर्ष नामदेव नगरचे लोक राहते, मुस्लिम लोक नामदेव नगरचे लोकांमध्ये काही भांडण नाही. तुम्ही जाऊन तिथं हित पुरस्कार भांडण लावला. अनेक गोष्टी आहे. सांगा सर, अकरा तारखेला माझे शिवसेनाचे लोक फोडले, मार्केट कमिटीमध्ये शिवसेना शिवसेनामध्ये भांडण लावायचं काम केलं. पण आम्ही सगळ्या गोष्टी शांतताना घेणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांची आम्हाला शिकवण आहे की बाबा आम्ही डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर राजकारण करत आहे आणि एकनाथ शिंदे साहेबाला आम्ही सगळी व्यथा मांडलेली आहे. एकनाथ शिंदे साहेबाला आम्ही सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. शंभर टक्के आम्हाला खात्री, आम्ही आमचे कार्यकर्त्याला पण शांतताचं आवाहन केलेलं आहे की बाबा तुम्ही शांत राहा, शांतताना मतदान करून घ्या, किंवा म्हणून विजय आमचा व्हायला म्हणून हे बाबाजानीची टेक्टिक आहे. हे पंचवीस वर्ष हे टेक्टिक वापरलेली आहे त्यांनी शंभर टक्के, पण हे टेक्टिक चालणार नाही आणि लोक विकासाच्या जोरावर आम्हालाच मतदान करणार.
दुर्दैवी घटना असे कॉर्नर बैठकीला ह्या ठिकाणी घडलेली आहे. एकतानगर या ठिकाणी मी प्रचारला गेलो असताना प्रचार संपल्यानंतर त्या ठिकाणी आमची बैठक संपल्यानंतर आम्ही सगळे जात असताना अचानकपणे शिवसेना शिंदेचे कार्यकर्ते सईद खान त्यांचे सगळे सहकारी यांनी अचानकपणे हमला केला आणि आमचे कार्यकर्त्याला मोठ्या प्रमाणावर त्यांनी दगडफेक, लाठी काठ्याने मारहाण करून एका कार्यकर्त्याला चाकूने मारहाण केली. याचा अर्थ असा आहे, हे प्रीप्लॅन हमला होता. आणि माझ्या पोलीस प्रशासनाला विनंती करायची की याला तुम्ही पाठबळ आतापर्यंत जे मिळालं आहे हे वरून ह्याला पाठबळ मिळाला म्हणून असे कृत्य या ठिकाणी करायचा प्रयत्न करतात. आणि त्याला माहीत आहे की आता हे नगरपालिकेच्या निवडणूकमध्ये त्यांचा यश त्याला प्राप्त होणार नाही, असे प्रकारचे कृत्य करतात. आणि मला एक गोष्टीचा सुद्धा खेद वाटते की जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित आपले मतदारसंघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कसा राहावा याच्यासाठी मदत करण्यापेक्षा ते फोन करून सांगतात की तुम्ही शिवसेना शिंदे सईद खाला मदत करा, ह्याला मग तुम्ही कोणत्याही प्रकारचे त्रास होऊ देऊ नका. म्हणजे ते आमचेच कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला करतात, चाकूने मारतात, काठ्याने मारतात, राडाने मारतात, दगडफेक करतात आणि ह्याला तुम्ही पाठबळ देतात. ही गोष्ट किती म्हणजे एक खेद आम्हाला ह्या गोष्टीचा वाटते की निवडणूक कोणी जिंकल कोणी हारल, पण ते शहरामध्ये ते गावामध्ये शांतता राहिली पाहिजे. हे प्रमुख मुद्दा जे जिल्ह्याचे जबाबदार व्यक्ती यांनी ठेवला पाहिजे. आणि मला आशा आहे की निश्चितपणे पोलीस प्रशासन योग्य कारवाई करून दूध का दूध आणि पाणी का पाणी या ठिकाणी करते. बिलकुल सत्तेचा गैरवापर होते आमच्या पाथरीमध्ये तर विशेष करून सत्तेचा गैरवापर होते आणि शिवसेना शिंदे गटाला मोठ्या प्रमाणावर शासनाचा पाठबळ या ठिकाणी मिळते. ह्याच्यामुळेच हे लोकांची इतकी डेअरिंग वाढली की आज अचानकपणे एक मॉबवर म्हणजे आम्ही सभा संपल्यानंतर घरी जात असताना परतल्यानंतर आमच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न करतात, दगडफेक करतात, काठी कुऱ्हाडीने मारतात. तर अशा लोकांना या ठिकाणी शासनाने पाबंद घालावी आणि तातडीने कारवाई करून याला जेरबंद करावी अशी विनंती मी करतो.